मोदींच्या महाराष्ट्रातील सभांवरून संजय राऊत यांनी जोरदार टीका केलेली आहे. मोदींनी 100 सभा घेतल्या तरी मुंबईच्या जनतेनं भाजपला तडीपार करायचं ठरवलंय, त्यामुळे मुंबईत 10 सभा घेऊन मोदींना एकही जागा मिळणार नाही असं राऊतांनी म्हटलंय. मुंबईचे भूखंड विकले, उद्योग पळवले, आता सभा घेऊन काय विकायचंय असा सवाल संजय राऊत यांनी विचारला. तर राऊतांच्या मालकानं मुंबईत जमीन विकायला ठेवली आहे का असा उलट सवाल नितेश राणेंनी केला आहे.
आपण म्हणताय ते मुंबईला येत आहे, काय शोधायला येतात? जमिनी शोधायला येतात. अडाणीला कोणती जमीन द्यायची आहे, कोणती शिल्लक आहे का, ते वरून पाहणार आहेत का? गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षानं, नरेंद्र मोदी यांनी, अमित शाह यांनी मुंबई विकली. गौतम अडाणी या त्यांच्या उद्योगपती मित्राला. धारावी विकली, मुंबईचे भूखंड विकले, मुंबईचे उद्योग पळवले. आता मोदी 10 सभा घेऊन काय करणार आहेत? अजून त्यांना काय विकायचं आहे? पण एक लक्षात घ्या, मुंबईने 10 नाही, मुंबईत 10 नाही 100 सभा घेऊ द्या. मुंबईच्या जनतेनं ठरवलं आहे की मुंबईतून भाजपा पूर्ण तडीपार करायची. देशातून होतेच आहे, पण मुंबईत 10 सभा घेतल्यात तरी त्यांना एकही जागा मिळणार नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे.
ह्या संजय राजाराम राऊतच्या मालकांनी मुंबईमध्ये कुठली जमीन आणि कुठला टेंडर हा ठेवला आहे का जे मोदीजी दुसऱ्यांसाठी विकायला येतील? आतापर्यंत देशामध्ये 14च्या अगोदर माँ बेटी की सरकार ही देश विकत होते आणि मुंबईमध्ये हा बाप बेटी की सरकार मुंबई महापालिकेच्या नावाने मुंबईला अक्षरशः विकायला काढलेलं आहे. म्हणून मोदींवर आरोप करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा आणि मालकाच्या मुलांनी मुंबईला कसं लुटलं यावर थोडी अर्धा तास चर्चा होऊन दे, मग कळेल.